पदयात्रा काढण्यात आलेली होती. त्या पदयात्रामध्ये कोण कोण आपल्या सोबत आलेले होते अमरावतीपर्यंत आणि अमरावतीमध्ये जे सभा ठेवण्यात आलेली होती, कशा प्रकारची सभा होती, काय उद्दिष्ट होतं त्या सभेचं, काय सांगा?
जय विदर्भ. आपण जे प्रश्न विचारले त्याचं उत्तर देण्यासाठी आम्ही इथे बसलेलो आहोत. जी अमरावतीला सभा झाली ती सभा पश्चिम विदर्भातल्या सहा जिल्ह्यांना कव्हर करण्यासाठी सभा झाली. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की विदर्भाचा प्रश्न एकशे दहा वर्षापासून त्या प्रश्नावर अजून लढाई चालू आहे. आणि आम्ही जी काही पदयात्रा केली तर आम्ही इथे महात्मा गांधींचा उल्लेख करणं आवश्यक आहे, कारण महात्मा गांधींनी इंग्रजांच्या विरुद्ध जो पदयात्रेतनं मुद्दा स्वतंत्र राज्य स्वतंत्र देश करण्याची लढाई केली ती पूर्ण जगात त्यांना ओळखलं जातं त्यामुळे. आणि मला जी काही माहिती आहे महात्मा गांधीबद्दल, ते ज्यावेळी मृत्यू त्यांचा झाला त्याच्या अगोदरच त्यांचे दोनशे देशामध्ये पुतळे लागलेले होते. तर एवढं मोठं काम ज्या माणसाने केलं त्याची ऊर्जा आणि त्याचं सगळं आशीर्वाद घेऊन बाबा शेळके, सुनील चोखारे, मी स्वतः, मुकेश मासुरकर, अंभोरे, बानाईत परिवार आणि इतर पदयात्री आम्ही पंधरा सोळा जण कंटिन्युअस इथून नागपूरहून साधारण तेरा तारखेला दुपारी दोन वाजता निघालो. पहिला पडाव आमचा गुडदे पाटलांनी आमची संध्याकाळी चून भाताची व्यवस्था केली होती, तिथे थांबलो. आणि मला सांगताना आनंद होतो की तो साधारण सतरा ते अठरा किलोमीटरचा प्रवास पूर्णपणे आम्ही पायी कव्हर केलेला आहे. आणि त्या उन्हात एकदा आमची टेस्ट झाली, ती ट्रायल झाली, त्या ट्रायलमध्ये आम्हाला पूर्णपणे कॉन्फिडन्स आला की I can do it, मैं कर सकता हूँ. आणि मग ती पदयात्रा पुढे पंचवीस चोवीस तारखेला आम्ही अमरावतीला पोहोचलो. पंचवीस तारखेला कार्यक्रम होता आणि पदयात्रेचं जागोजागी आमचं स्वागत झालं आणि फार कमी लोकांनी पदयात्रेची विरोधाची भूमिका मांडली. नव्याण्णव टक्के लोकांनी पदयात्राला समर्थन केलं आणि वेगळा विदर्भ करतायत आहे ही त्यांच्यात भावना निर्माण होतीच, ती भावना अजून उत्तुंग झाली आणि त्यांनी आम्हाला आशीर्वाद दिला, समर्थन केलं. आणि हा जो प्रश्न आहे विदर्भाचा, तर बाबा शेळकेंच्या नेतृत्वात करण्याचं कारण असं की ते स्वतः अनेक वर्षापासून गांधीच्या मार्गाने काम करताय आणि त्यांनीच विदर्भ राज्य आंदोलन समितीला सांगितलं की तुम्ही ह्या पदयात्रा करावी आणि मी त्यांच्या समर्थनातनं उभं राहिलो आणि विदर्भ राज्य आंदोलन समितीने आमचा स्वीकार केला की तुम्ही पदयात्रा करू शकता. आणि वामनराव चटपांनी आम्हाला त्या पदयात्रेत जे काही सहाय्य लागेल ते पण केलं आणि शेतकरी संघटनेचे सगळे कार्यकर्ते उत्साहित होऊन जागोजागी आमच्या स्वागतासाठी म्हणा किंवा आमच्या भोजनाची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था, आणि आम्ही तीन जिल्ह्यातनं ही पदयात्रा गेली, नागपूर, अमरावती आणि वर्धा या तीन जिल्ह्यात आम्ही गेलो. तर जागोजागी आम्हाला मंदिर आणि काही ठिकाणी शाळा आम्ही उतरलो आणि प्रत्येक ठिकाणी दोन वेळचं जेवण, सकाळचं जेवण आणि संध्याकाळचं जेवण आम्हाला मिळालं. आणि मी पदयात्री म्हणून बहुतेक सगळ्या पदयात्रींनी त्या जेवणाचा आस्वाद घेतला. आणि त्यावेळी मला सांगायला चांगलं वाटेल की आम्ही पंचेचाळीस डिग्रीमध्ये होतो, आम्ही काही ए सीमध्ये नव्हतो, आम्ही काही कूलरमध्ये नव्हतो. काही ठिकाणी आम्हाला कूलर काय पंखे पण नव्हते. तर ही पदयात्रा केल्यानंतर लोकांनी आमचं स्वागत करावं अशी काही त्याच्यात आमची भावना नव्हती. फक्त आम्ही विदर्भाचं राज्य व्हावं आणि या विदर्भातल्या अकरा जिल्ह्यामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या आहे, बेरोजगारी आहे, याचं उत्तर म्हणजे सगळ्या प्रश्नांचं एकमेव उत्तर वेगळं विदर्भ राज्य, या भावनेने आम्ही ती पदयात्रा केली. आणि जीवनामध्ये जेव्हा आपण माणसाचं जन्म घेतो, आईच्या पोटातून आपण जन्म घेतो आणि त्याचं माणसाला मी काय देऊ शकतो या भावनेने आम्ही केलं की पुढच्या पिढीला आमच्यावर प्रश्न त्यांनी उभे करू नये की बाबा तुम्ही या विदर्भासाठी काय केलं नाही आणि आम्हाला आज बेरोजगारीसाठी बंगलोरला जावं लागतं, मुंबईला जावं लागतं, पुण्याला जावं लागतं. आणि मी असे परिवार पाहिले की आई वडील इथे आहेत, मुलं मुंबईला आहे, पुण्याला आहे आणि मुलगा आपलं वेगळं जीवन जगतो, इकडे परिवार परेशानीत आहे. आणि असेही परिवार पाहिले. मी अकोल्याला एक उदाहरण सांगतो की त्यांनी घरात दिवा लावला आणि वडील बाहेर निघाले. वडील बाहेर निघाल्यानंतर ते मृत्यू झाला त्यांचा, म्हणजे त्यांना इतका शॉक लागला की मी माझं घर सोडून पोराकडे जायचं आहे. आणि मग थोड्या वेळाने त्याची आई पण वारली.
तर अशा आम्ही विदर्भात अतिशय त्रासाचं जीवन युवक जगतात आहे आणि युवकांना ते समजत नाही. मी ज्यावेळी युवक होतो तर मला एवढंच वाटायचं की बाबा मला काहीतरी केलं पाहिजे की मला दोन पैसे कमावले पाहिजे. आता आपण पूर्ण जीवनामध्ये मी बघतोय भारतामध्ये घटनेचं खूप वर्णन होतं. दोनशे देशांमध्ये घटना नाही आहे का? पण आपण अतिशय अतिशयोक्ती करतोय घटनेचं वर्णन करून. पहिला प्रश्न कोणता आहे? रोजगार, रोटी कपडा मकान जो विषय इंदिरा गांधींनी त्यावेळी मांडला. जवाहरलाल नेहरूंनी रशियाची मदत घेऊन या देशामध्ये कारखाने उभे केले आणि तेवढे विद्वान जवाहरलाल नेहरूचे मोदी आहेत की नाही मला प्रश्न आहे. त्यांची हा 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 मी वा वा करणार नाही, कारण मोदींनी जो काही विषय मांडला तर त्याची एक घटना मी सांगतो की ते अहमदाबादला मुख्यमंत्री असताना त्यांना ती स्कल कॅप म्हणजे मुस्लिमांनी त्यांना एक टोपी ऑफर केली आणि त्यांनी ते अशी नाकारली. त्या मुस्लिमाला असं वाटलं की हा मुख्यमंत्री आहे, माझ्या टोपीचा स्वीकार करेल, पण त्याला ते तो म्हणजे तिथे मला तो मुस्लिम त्याच्यात भाव दिसला, हिंदू मुस्लिम. आणि हा हिंदू मुस्लिमचा प्रश्न हा कायम लोकांच्या त्रासाचा प्रश्न झाला आहे. पण मी याच्यासाठी याचा उल्लेख केला की आम्ही बाबा शेखकडे थांबलो होतो आणि त्या माणसाने आम्हाला अतिशय सुंदर हिंदू पद्धतीचं जेवण दिलं आणि त्या माणसाला हिंदूच्या सगळ्या संस्कृतीचा अभ्यास होता आणि त्याच्याशी बोलताना आम्हाला आनंद झाला की हा माणूस किती जमिनीवरचा माणूस आहे. आणि हे लोक जे वर्णन करतात की मुस्लिम ऐसा रहता हम ऐसा रहता, त्याच्या घरी आम्ही दिवसभर सकाळी दहा वाजतापासून तर संध्याकाळी पाच वाजेपर्यंत होतो. आणि या सगळ्या पदयात्रेत दोन तीन गोष्टी मी उल्लेख करू इच्छितो की जागोजागी सरकारने छोट्या छोट्या इमारती बांधलेल्या आहेत. जुन्या इमारतीचा वापर नाही आणि नवीन इमारत उभी झालेली आहे, तिचाही बरोबर वापर नाही. संडास बाथरूम उभे आहेत, त्यांचाही वापर नाही. आणि मग ते पैसे गरीब गरीब जनतेकडनं लुटलेला टॅक्स म्हणा किंवा लोकांनी दिलेला टॅक्सचा हा गैरउपयोग आहे, त्याचा उपयोग झाला पाहिजे. विदर्भातल्या जनतेने त्याचा उपयोग करून घेण्यासाठी हे प्रश्न आपल्या गावातल्या सरपंचासमोर किंवा तिथल्या अधिकाऱ्यासमोर आणले पाहिजे आणि त्याचा योग्य उपयोग झाला तर आम्हाला फायदा होईल. आणि मी अशाही भागात फिरलो की तिथे शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या असता ते म्हणाले नाही नाही आमच्या इथे इतकं पाणी आहे साहेब की आम्हाला आत्महत्येचा विचारच नाही आम्हाला, आम्ही सध सधन आहोत. आणि तरी पण रोज तीन चार आत्महत्या होत आहे. आणि अकरा जिल्हे आम्ही नागपुरात, नागपूर धरून अकरा जिल्ह्यामध्ये हा विषय आहे. त्याच्या अगोदरही आम्ही छोट्या मोठ्या पदयात्रा मी गेलो आहे, पण ही एक मोठी पदयात्रा घडली आणि त्याचं पूर्ण श्रेय मी बाबा शेखरांना देईन, कारण तो विचारच मुळात त्यांनी मांडला. आणि मी त्या पदयात्रेत चौदा दिवस घरापासून दूर, की माझ्या घरचे कोण मला फोन आला नाही, मी कोणाला फोन केला नाही. तर मला माझी भावना अशी आहे की विदर्भाच्या प्रश्नावर आम्ही जो काही प्रयत्न केला तो अपुरा आहे हे मान्य करतो, पण आम्ही आमच्या इमानदारीने तो प्रश्न धसास लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो ब्रिजलाल बियाणी आणि त्याच्या अगोदर अमरावतीतनं टी जी देशमुख यांनी तो प्रश्न त्यावेळी मांडला होता आणि आजही ती लढाई चालू आहे. जर हा विदर्भ वेगळा झाला तर बरेचशी त्याची उत्तरं, प्रश्नांची उत्तरं इथे मिळतील. आपण माझा उद्गार चॅनलतर्फे इंटरव्ह्यू घेतला आहे. नागेश जी, तुम्ही नेहमी तत्पर आहात आणि तुमचं सहकार्य आम्हाला नेहमी लाभलेलं आहे. आणि तुमचं चॅनल, यूट्यूब चॅनल जरी असलं तरी ते मोठं व्हावं एवढी इच्छा मी इथे सादर करतो. जय विदर्भ म्हणतो. धन्यवाद.